आज आपण French fries बनवणार आहोत. एकदम मुलांना आवडते त्याच पद्धतीने आपण आज घरी बनवणार आहोत. हे तुम्ही वेळ असेल तेव्हा बनवून ठेवलं आणि जेव्हा करायचं आहे तेव्हा करायला घेतलं तरी चालेल. तर चला मग आपण आता सुरुवात करूया. इथं मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही बटाटे घेतले तरी चालेल. फक्त आपल्याला बटाटे हे एकदम कडक बघून घ्यायचे आहेत, नरम बटाटे यूज करायचे नाही आहेत. तर मी इथं बटाटे आता सोलून घेणार आहे. आपल्याला सगळी त्याची साल काढून घ्यायची आहे. तर हे बटाटे नवीन आहेत, ते नवीन बटाटे थोडे कडक आहेत, त्यामुळे मी हे नवीन बटाटे यूज केलेले आहेत. तर आपण आता ह्याची सगळ्यांची साल काढून घेऊया. आपण आता सगळ्या बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे. मी तर सगळ्याची साल काढून घेतलेली आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. हे आपण दोन्ही बाजूंनी थोडी बाजूची बाजू कापून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपले बटाटे कट करता येतील. आणि आपल्याला ह्याचे एकसारखे काप करून घ्यायचे आहे, म्हणजे ते शिजवताना किंवा तळताना आपलं एकसारखे सगळे काप तळले जातील. त्यासाठी आपल्याला एकसारखे ह्याचे काप करून घ्यायचे आहेत. मी इथं ह्याचे बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहेत. आपल्याला असेच एकसारखे सगळे काप करून घ्यायचे आहेत. आणि हे आपण कापल्यानंतर लगेच पाण्यात ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे हे बटाटे काळे पडणार नाही. इथं मी सगळ्या बटाट्यांचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आपण इथं सगळे बटाट्याचे काप एकसारखे असे करून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला पाणी स्वच्छ होईपर्यंत दोन ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. ह्याचे पाणी एकदम स्वच्छ निघेपर्यंत आपल्याला हे चांगले धुवून घ्यायचे आहेत. आता मी इथं एका कढईमध्ये पाणी उकळवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा पाणी उकळी येऊन द्यायचे आहे. आता ह्यामध्ये मी 1.5 चमचा व्हिनेगर घातलेला आहे. व्हिनेगरमुळे आपले बटाटे जास्त दिवस व्यवस्थित राहतात, त्यासाठी इथं व्हिनेगर घालायचं आहे. आता आपलं बटाटा घालून घ्यायचा आणि 4 ते 5 मिनटं आपल्याला बटाटा चांगला पाण्यामध्ये उकळवून घ्यायचा आहे. आपण हे मोठ्या गॅसवरच करणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण हे पाण्यातून काढून घेऊया आणि हे आपण थंड करायला एका कॉटनच्या कपड्यावर पसरवून घेऊया. हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं आपण हे असंच पसरवून ठेवूया. तुम्ही हे फॅनखाली ठेवलं तरी चालेल. आता आपण हे 10 ते 15 मिनिटांनंतर पॅक करून ठेवणार आहोत. तर आता आपलं बटाटे सगळे सुकलेले आहेत. आता आपण हे एका डब्यामध्ये भरून ठेवूया. हे आपल्याला फ्रीजमध्ये एका तासासाठी ठेवायचे आहेत. तुम्ही आता ह्याचा कलर बघू शकता, थोडासा पिवळा असा दिसतोय. आता फ्रीजमध्ये आपण कमीत कमी एका तासासाठी ठेवायचं आहे. तुम्ही जास्तीत जास्त हे 5 ते 6 महिने आरामात ठेवू शकता. आता बघा, मी फ्रीजमध्ये हे 2 ते 3 तासासाठी ठेवलेलं, तर त्याचा कलर एकदम सफेद असा झालेला आहे. तर आता आपण हे फ्रीजमध्ये काढल्या काढल्या आपल्याला तळून घ्यायचं आहे. आपल्याला फ्रीजमधून काढून एकदम नॉर्मल टेम्परेचरवर आणायचं नाही आहे. फ्रीजमधून काढल्या काढल्या लगेच तळून घ्यायचं आहे. जर जास्तच पाणी सुटलं असेल बटाट्याला तर तुम्ही पुसून ते तळू शकता. आता आपण हे तळून घेऊया. सुरुवातीला आपण हाफ डन तळून घेणार आहोत. आता हे काढून घेऊया आणि थोडं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला हे. हे आता आपलं पूर्ण तळलेलं नाही आहे, हे आपण पुन्हा एकदा तळून घेणार आहोत. थोडं थंड झालं की पुन्हा आपण त्याच तेलामध्ये घालून हे आणखी एकदा तळून घेऊया. आता एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळायचं आहे, म्हणजे 1 ते 2 मिनटं आपण फास्ट गॅसवर हे तळून घ्यायचं आहे. हे आता एकदम कडक होतात. आपण 2 मिनटासाठी हलवत हलवत हे तळून घेणार आहोत. आता हे आपलं तळून झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया.
हे एकदम क्रिस्पी असं तयार झालेले आहेत. आतून एकदम नरम आणि वरतून एकदम क्रिस्पी असे तयार झालेले आहेत. इथं मी उपवासासाठी बनवते, त्यामुळे फक्त मी
मीठच यूज करणार आहे. तुम्ही जर असे खायला बनवत असाल तर तुम्ही ह्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे मसाले ॲड करू शकता. हे मीठ टाकून आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ सगळीकडं व्यवस्थित लागलं जाईल. आता आपले French fries तयार आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.